छोट्या मोठ्या पार्टीसाठी बनवा, नाश्त्यासाठी बनवा, नेहमीच हा पदार्थ अगदी सुपरहिट आहे. चटपटीत, खमंग आणि मस्त कुरकुरीत असा पदार्थ तो म्हणजे Dal pakwan. साध्या सोप्या पद्धतीने अगदी सगळ्याला करता येईल असा प्रकार आहे. तर पटकन काही पार्टीचा मेन्यू ठरवायचा असेल आणि चटपटीत पोटभरीचं काही खायचं असेल तर हा प्रकार मस्त आहे. दाल पकवानसाठी पहिल्यांदा आपल्याला दाल तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी चना डाळ साधारण कपभर इतकं 5 ते 6 तासापूर्वी स्वच्छ धुवून पाणी टाकून भिजत ठेवलेलं होतं. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता छान असं भिजल्या गेलेलं आहे. भिजत ठेवलं तरच पटकन आपला दाल होतो. त्यासोबत इथे मी साधारण एक यासोबत इथे मी 4 चमचे इतकं मुगाची डाळ सुद्धा भिजत ठेवलेली होतं, ते सुद्धा छान भिजलेलं आहे. आणि त्याचबरोबर हेच भिजवते वेळेस मी पाव कप इतकं मूग सुद्धा अख्खे भिजत ठेवलेलं होतं, पण गरम पाणी टाकून घेतल्यामुळे हे भिजल्या गेलेलं आहे. आता हे सगळं कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, साधारण 2 ते 2.5 कप इतकं. तर खडे मसाले शिजवते वेळेसच टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी चक्री फूल, दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची ठेचून घेतलेला आहे, हिरव्या वेलच्या त्याचं सुद्धा ठेचून घेतलेला आहे आणि 5 ते 6 लवंगा आणि सोबतच एक तमालपत्र तोडून घेतलेला आहे आणि 2 हिरवी मिरची तोडून यामध्ये टाकलेला आहे. 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे, 1 चमचा इथे मी हळद टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण लावूया आणि त्याचबरोबर 3 शिट्ट्या मध्यम गॅसवर करून घेऊया, म्हणजे छान असं शिजेल. आता इथे आपले डाळीची तयारी होईपर्यंत पकवान तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच मैद्याचं पापड म्हणू शकता. त्यासाठी 2 कप इथे मी चाळून घेतलेला मैदा घेतलेला आहे. मैदा केव्हाही चाळूनच घ्या. आणि त्याचबरोबर यामध्ये बारीक रवा साधारण 2 चमचे इतकं टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, 1 चमचा इथे मी जिरे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे. यामुळे आपल्या पकवानला छान असा स्वाद येतो. आता हातावर चुरून घ्यायचं आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लागेल तसं तेलाचा साठा यामध्ये टाकायचा, गरम वगैरे करायचं नाही, थंडच टाकायचं आहे. छान असं मूठ वळेल इतपत आपल्याला यामध्ये तेलाचा साठा टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी इथे आपलं हे पीठ छान असं तयार झालेलं आहे. आता गरजेपुरतं पाणी टाकून आता पकवानसाठी जेव्हा आपण पीठ तिंबून घेतो त्यावेळेस जास्त घट्ट तिंबायचं नाही किंवा अगदीच पातळ तिंबायचं नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं तिंबून घेतलं की पकवान व्यवस्थित लाटता येतो. तर या ठिकाणी इथे आपलं पीठ हे तिंबून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता झाकून ठेवूया आणि यासाठी आपल्याला हिरवी चटणी तयार करून घ्यायचं आहे. तर मुठभर इतकं इथे मी पुदिना घेतलेला आहे, मुठभर इतकं कोथिंबीर घेतलेलं आहे, 4 ते 5 कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या, 1 इंचाचं आलं, 8 ते 10 लसूण पाकळ्या, चमचाभर जिरे टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा काळं मीठ आणि तसेच 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हिरवी चटणीला छान दाटसरपणा येण्यासाठी इथे मी पाव कप फुटाण्याची डाळ टाकून घेतली आहे म्हणजेच डाळवं आणि 4 चमचे इतकं लिंबाचा रस आणि 1 चमचाभर इतकं साखर, गरजेपुरतं थंड पाणी वापरायचं किंवा बर्फ वापरायचं, म्हणजे हे हिरवी चटणी छान असं रंग टिकून राहतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली हिरवी चटणी मस्त तयार झालेली आहे. तर दाल पकवानसाठी आंबट गोड मस्त चिंचेची चटणी करण्यासाठी अर्धा कप इतकं इथे मी चिंच भिजवलेलं होतं, ते कोळून पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. तेवढ्याच प्रमाणात इथे मी गूळ घेतलेला आहे, छान बारीक करून घ्यायचा. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी चमचाभर लाल मिरची पावडर, चमचाभर धने पावडर, चमचाभर गरम मसाला, चमचाभर भाजलेली जिऱ्याची पूड आणि त्याचबरोबर साधारण चमचा ते 1.5 चमचा इतकं इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. या चटणीला छान दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता चिंचेची चटणी मस्त तयार झालेली आहे. आता हे चटणी तुम्ही डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवताल तर महिनाभर याला वापरू शकता. तर आता थंड करायला ठेवूया. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. आपलं जे डाळ शिजवायला ठेवलेलं होतं छान असं शिजल्या गेलेलं आहे. एकदा छान व्यवस्थित मिक्स करूया. खडे मसाले जे आहे ते काढून टाकूया. आणि आता कढईमध्ये साधारण एक 6 चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. इथे आपण दालसाठी फोडणी तयार करणार आहोत. सोबतच यामध्ये साधारण 3 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून टाकून घेतलेला आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा हळद आणि त्याचबरोबर चमचाभर धने पावडर इथे मी टाकून घेतलेला आहे आणि तसेच चमचाभर गरम मसाला आणि अर्धा चमचा इतकं भाजलेले जिऱ्याची पूड टाकलेलं आहे. जे बेसिक मसाले आपले आहेत तेच. आणि इथे मी चवीपुरतं मीठ म्हणजे जेवढं आपल्या डाळीसाठी लागतो तेवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथे मी साधारण 1 चमचाभर इतकं लाल मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि शिजून घेतलेली जी डाळ आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे जास्त पातळ ठेवायचं नाही, थोडंसं असं लपतपीचं असतो. आणि त्याचबरोबर इथे आता छान असं बारीक गॅसवर शिजून घ्यायचं आणि 2 चमचे कसुरी मेथी यावर छान चुरून टाकायचं. तर या ठिकाणी आता इथे हे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की इथे आपला हा दाल पकवानचा दाल तयार झालेला आहे. वरतून थोडंसं मी इथे चाट मसाला, जिरे पावडर, धने पावडर टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी गरम मसाला सुद्धा थोडंसं टाकून घ्यायचं आणि तसेच थोडंसं आमचूर पावडर सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर आता यासाठी फोडणी तयार करून घेऊया. तर Dal pakwan म्हटलं की दालवर छान असा हा फोडणी असतो. तर इथे मी साधारण पॅनमध्ये 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. पाव चमचा इतकं हिंग आणि 1 चमचा इतकं आलं लसणाचं छान ठेचा टाकून घेतलेला आहे. आणि चमचाभर बॅडगी मिरची पावडर, 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या तोडून यामध्ये टाकलेला आहे. आता हे फोडणी आपल्याला डाळीवर टाकून घ्यायचं आणि छान असं यावर सजावटीसाठी थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता इथे आपला मस्त चमचमीत असा दाल तयार झालेला आहे. आता पकवान तयार करून घेऊया, म्हणजेच मैद्याच्या पुऱ्या तयार करून घेऊया.
तर या ठिकाणी इथे आपलं हा मैदासुद्धा छान भिजल्या गेलेला आहे. त्यासाठी आपल्याला आवडीप्रमाणे पकवान म्हणजेच पुऱ्या ज्या पद्धतीने छोट्या मोठ्या आवडते त्यानुसार लाटून घ्यायचं. फक्त आपल्याला हे लाटते वेळेस अगदी पातळ लाटायचं, जेवढं जमेल तेवढं. आणि हे फुगू नये म्हणून काट्याच्या चमच्याने आपल्याला या पद्धतीने थोडंसं याला छिद्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून तळते वेळेस हे फुगत नाहीत, छान असं कडक स्वरूपात तळल्या जातो. या पद्धतीने सगळे पकवान करून ठेवायचं आणि दाल केलं की पटकन आपलं काम होतो. तर हे पकवान साधारण 6 ते 7 दिवस खराब होत नाहीत. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही दाल करून हे Dal pakwan खाऊ शकता. आता गॅस वर मी तेल ठेवलेलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे आणि त्याचबरोबर मध्यम गरम असते वेळेस आपल्याला हे पकवान जे आहेत छान तळून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम मोठा करून तळायचं नाही, मध्यम गॅसवरच तळायचं, म्हणजे छान कडक हे पकवान तयार होतात. तर आलटून पलटून छान लालसर रंगावर येईपर्यंत आपल्याला हे पकवान तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं आपला हे पकवान तयार झालेलं आहे. या पद्धतीने एकदा जर करून ठेवताल तर तुमचं काम अर्ध निर्ध सोपं पडतं. तर या पद्धतीने इथे मी हे पकवान तळून घेतलेलं आहे. तर इथे आपलं दाल पकवानसाठी जे जे साहित्य तयार केलेलं आहे सगळं इथे मी मांडून घेतलेलं आहे. एक प्रकारच्या ठेल्यासारखं बारीक चिरलेला कांदा सुद्धा घेतलेला आहे आणि नायलॉन शेव म्हणजेच बारीक 0 नंबरचा शेव सुद्धा घेतलेला आहे आणि डाळिंबाचे दाणे सुद्धा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपले पकवान मस्त खस्ता असं तयार झालेले आहेत आणि त्याचबरोबर मस्त दाल सुद्धा झालेला आहे. हिरवी चटणी, चिंचेची चटणी सगळं तयार झालेलं आहे. आता छान असं सर्व करूया. तर सर्व करत्या वेळेस काय करायचं, सुरुवातीला पकवान म्हणजेच पुरी घ्यायचं आणि त्यावर आवडीप्रमाणे दाल टाकून घ्यायची. तर या ठिकाणी आता हे दाल टाकते वेळेस तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर त्यानुसार जास्त टाकून घेऊ शकता, कमी आवडत असेल तर कमी टाकून घेऊ शकता. तर वरची जी तर्री असते ते त्यासोबतच टाकायचं, म्हणजे चव छान येते. तर या ठिकाणी आता हे सगळं टाकून घ्यायचं, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचं, डाळिंबाचे दाणे टाकून घ्यायचं आणि नायलॉन शेव म्हणजेच बारीक शेव टाकून घ्यायचा आणि त्याचबरोबर चिंचेची चटणी, हिरवीची चटणी जे असते ते सगळं टाकून घ्यायचं. तर जेवढं दिसायला मस्त दिसत आहे, खायला सुद्धा तेवढंच खमंग आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. साध्या सोप्या पद्धतीचं हा प्रकार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.